नवी मुंबईतील एपीएमसी फळबाजारात मनसेतर्फे मागील 11 वर्षांपासून भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. नवी मुंबई मनसे आणि परिवर्तन फेरीवाला वेलफेअरच्या वतीने या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. मनसे उपशहर अध्यक्ष विनोद पार्टे यांच्या पुढाकाराने एपीएमसी मधील व्यापारी, माथाडी, मापाडी, वारणार आणि वाहतूकदारांना देखील दहीहंडी उत्सवाचा आनंद घेता यावा या दृष्टीने या दहीहंडीचे आयोजन करण्यात येत आहे. या दहीहंडी सोहळ्याला सलामी देण्यासाठी नवी मुंबईसह मुंबई, ठाणेवरून मोठ्या संख्येने दहीहंडी पथक आले होते. यावेळी नागरिकांनी देखील मानवी मनोऱ्यांचा थरार अनुभवण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी आयोजक आणि मान्यवरांनी या दहीहंडी सोहळ्याविषयी अधिक माहिती दिली.
आम्ही मुळात हा जो दहीहंडी आहे, हे मराठी माणूस एकत्र येतो आणि या एक दहीहंडीचा असा एक सण आहे की मराठी माणूस आपल्या मराठी माणसाला खांद्यावरती घेऊन दहीहंडीचं लक्ष साधतो आणि बाकी जर आपण वर्षावर बघितलं असलं तर माणूस पाय खेचतो, असं आपलं एकंदरीत मराठी माणसाचं वातावरण आहे. तर हे दहीहंडी उत्सव आमचं हे 11वं वर्ष आहे आणि त्यामुळे हे 11वे वर्ष करत असताना आम्ही अति उत्साहाने करतोय. आम्हाला इथले व्यापारी, जे माथाडी, मापाडी, जे सगळे घटक जे आहेत, हे आम्हाला मोठ्या पद्धतीने सहकार्य करतात, सपोर्ट करतात आणि हे तर वर्ष आम्ही अतिशय आनंदाने आम्ही 11 वर्ष साजरा करतो यावर्षी.
राजसाहेब ठाकरे यांनी मराठी सण जपावे असं सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे. त्यामुळं मराठी सण टिकवण्यासाठी महाराष्ट्रानं सतत हे प्रयत्न करते आणि या ठिकाणी असणारे व्यापारी वर्ग तसेच या ठिकाणी असणारे सगळे मंडळ वगैरे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करतात आणि त्यामुळे आम्ही हा दहीहंडी हा उत्सव सण खूप मोठ्या साजरा आणि चांगल्या आनंदाच्या वातावरणात आम्ही साजरा करतो. जय हिंद.
आघाडी वर्ग, कामगार मंडळ, मापाडी असतील, त्याच्यानंतर अनेक राज्यातून ह्या ठिकाणी लोक आलेले आहेत. ती पुन्हा गोविंदाने आम्ही हा सण साजरा करतो आणि राजसाहेबांनी हे जपलेलं हा सण आहे आपला.
अतिशय खूप आनंदाचा वातावरणामध्ये पार्टे साहेब आणि बाकरे साहेब साजरा करत आहेत आणि ह्या कार्यक्रमाला येऊन खूप आनंद वाटला आणि हेच मराठी माणसाचं एक ध्येय आहे, ते साजर करतायत, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन.